ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र सायली आत्तापर्यंत प्रियाची सगळी कारस्थानं लपून छपून ठेवत असते किंवा प्रियाच्या प्रत्येक कारस्थानांना आता मात्र सायली दरवेळेला नजरअंदाज करत असते आणि कुणालाही प्रियाचं खरं रूप समोर आणत नसते. पण ज्या वेळेला सायलीला आता मात्र प्रतिमाच्या इकडून समजतं, म्हणजे प्रतिमा त्या या प्रियाच्या बोलण्यामुळे बाहेर गेल्यात आणि त्यामुळे त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला हे सायलीला समजलेलं असतं. अर्जुनने हे सायलीला सांगितलेलं असतं आणि त्याचमुळे मग मात्र आता सायली स्वतःवरती झालेल्या अपघातापेक्षा जास्त प्रतिमा हत्यांवरती झालेल्या अपघाताचा किंवा प्रतिमा हत्यांच्या सोबत करून आलेल्या घातपाताचा बदला घेण्यासाठी आता मात्र सज्ज झालेली असते. आता सायलीला अर्जुनने हॉस्पिटलमध्ये असतानाच हा सगळा प्रकार सांगितलेला असतो. प्रतिमा हत्यावरती घातपात झाला होता आणि या सगळ्यामध्ये मग आता सायलीला अजूनही हे माहीत नसतं की प्रियाने प्रतिमा आत्यांना हे सांगितलंय. मग मात्र आता सायली घरी येते. सायली घरी आल्यावरती ज्या वेळेला सायली आता प्रतिमाकडे येते त्याच वेळेला प्रतिमाला सायली आता विचारते, प्रतिमा आत्या तुम्ही असे का गेला होतात? यावरती प्रतिमा आत्या सगळ्यांच्या समोर इकडे आता हावभाव करून मला प्रियाने हे सगळं सांगितलं असं सांगते. प्रिया मागेच उभी असते. प्रिया चांगलीच घाबरते आणि प्रिया म्हणते, काय बोलतेस आई तू, अगं मी कुठे तुला बाहेर पडायला सांगितलं? यावरती प्रतिमा सायलीला सांगते, नाही हिने बाहेर पडायला नाही सांगितलं, तुझ्या अपघाताचं सांगितलं. आता त्यानंतर मात्र सायली पेटून उठते, कारण ह्याच प्रियाने आपल्याला पाडलं, आपण पायऱ्यांवरती घरंगळत होतो तरी सुद्धा प्रियाला आपलं दुःख दिसलं नाही. आपल्याला आसरा द्यायच्या ऐवजी प्रिया तिकडून पळून गेली होती. आपल्याला पायऱ्यांवरून घरंगळत टाकून प्रिया पळून गेल्याचं सायलीला चांगलं आठवत असतं. आणि त्यानंतर प्रतिमा आत्यांवरती जो हल्ला झाला तो पण याच मुलीमुळे. आता नाही, आता सुभेदार आणि किल्लेदार या सगळ्यांच्या समोर हिची कारस्थानं आणल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही. काहीही झालं तरी सगळ्यांच्या समोर हिची कारस्थानं आणलीच पाहिजेत आणि ते काम मी करणार, असं म्हणत आता मात्र चिडलेल्या सायलीने प्रियाला जबरदस्त शिक्षा देत तिला आता त्याच पायऱ्यांच्या इकडे आणलेलं असतं आणि तिचा हात आपल्या हातात धरत तिला आता धक्का दिलेला असतो. ज्या वेळेला सायलीने धक्का दिला प्रिया चांगलीच घाबरते. सायली सोडू नको, सायली सोडू नको, मी पडेन, सायली प्लीज, सायली प्लीज. यावरती सायली म्हणते, मग ज्या वेळेला मी तुझ्याकडे मदतीचा हात मागत होते त्यावेळेला तू का नाही मला हात दिलास? प्रिया म्हणते, मी चुकले, मी चुकले. सायली सांगत असते, तू काय केलंस? यावरती प्रिया म्हणते, सॉरी, मी तुला पडताना पाहिलं, म्हणजे माझाच तुला धक्का लागला, पण मी मुद्दाम नाही केलं, चुकून धक्का लागला. सायली सांगते, मला माहितीये धक्का चुकून लागला होता, पण ते सुद्धा तू जाणीवपूर्वक झटापटीमध्ये जोरदार मला धक्का दिलास. पण या सगळ्यामध्ये आता मात्र तुला मी सोडलं तर काय होईल? प्रिया सांगते नको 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 नको. मग सायली सांगते मी सुद्धा तुझ्याकडे अशीच भीक मागितली ना प्रिया, हात दे हात दे म्हणून, तू मला हात का नाही दिलास? प्रिया म्हणते एकदा मला माफ कर. सायली म्हणते एकदा तुझ्या तोंडून जे सत्य आहे ते सगळं बोल. यावरती आता मात्र सायली तिला वरती घेते. प्रिया म्हणते सॉरी, मला माफ कर सायली, म्हणजे मी तुला वाचवायला हवं होतं, माझा तुला धक्का लागला आणि मी तिकडून पळून गेले, मी खूपच घाबरले होते. यावरती सायली म्हणते इतकंच नाही, तू इतकंच करून थांबली नाहीस तर या सगळ्यामध्ये तू काय केलंस माहिती आहे का? या सगळ्यामध्ये तू प्रतिमा आत्यांना म्हणजे स्वतःच्या आईचा जीव धोक्यात घातलास. का हे सगळं केलंस? मुद्दामच ना, म्हणजे त्यांना सांगितलंस की माझी तब्येत बरी नाहीये, माझी तब्येत बरी नाही, मी सिटी हॉस्पिटलमध्ये आहे, आणि त्यांना तू तिकडून बाहेर पाठवलंस ना, मला सगळं समजलंय ना. यावरती प्रिया म्हणते नाही, म्हणजे मी फक्त तुझ्या तब्येतीबद्दल सांगितलं. यावरती सायली म्हणते मग रविराज सर आणि पूर्णाजी वेडे आहेत का? म्हणजे प्रतिमा आत्यांपासून ही गोष्ट लपवून ठेवायला त्यांना काय वेड लागले का? तू तू हे सगळं केलंस असं म्हणत सायली आता खूपच चिडलेली असते आणि प्रियावरती चांगलीच आगपाखड करते. प्रिया इतकी घाबरते. सायली म्हणते स्वतःच्या तोंडून कबूल कर, तू प्रतिमा आत्यांना सांगितलंस ना मी सिटी हॉस्पिटलमध्ये आहे, तूच त्यांना बाहेर काढलंस ना. यावरती प्रिया म्हणते हो, म्हणजे मी आईला सांगितलं खरं की तू हॉस्पिटलमध्ये आहेस, कारण ती खूप घाबरली होती. यावरती सायली म्हणते खबरदार, तुझ्या तोंडून आईबद्दलची काळजी ना ही व्यर्थ आहे. अगं त्यांची आई, प्रतिमा आत्यांची आई म्हणजे पूर्णांची, त्यांचा जीवावर प्रेम करणारा त्यांचा नवरा रविराज सर हे त्यांच्यापासून सत्य लपवतायत आणि तू मोठी आलीस त्यांचा पुळका असणारी, असं म्हणत सायली आता सगळं बोलते. प्रिया आपला सगळा गुन्हा कबूल करते आणि आता मात्र खरा ट्विस्ट इथे असतो, कारण प्रियाला वाटत असतं की इथे फक्त सायली आणि आपण दोघीच जणी आहोत, पण सायलीने बरोबर प्लॅन आखत प्रियाच्या तोंडून सत्य वदवून घेत आता मात्र रविराज, पूर्णाजी, कल्पना सगळ्यांच्या समोर हे सत्य आणलेलं असतं की प्रियाने ही कारस्थानं केले. दोन कारस्थानं प्रियाने तिच्या तोंडून कबूल केलेली असतात, तिसरं कारस्थान प्रियाला सायली तोंडून कबूल करायला लावणार असते. प्रिया म्हणते सोड मला, सोड मला. सायली म्हणते या सगळ्यामध्ये तुला आता मी सोडणार नाहीये, तू मला धक्का दिलास, प्रतिमा आत्याने हे केलंस, अजून तुझं एक सत्य समोर आणायचं बाकी आहे. आता हा सगळा प्रकार चालू असताना अर्जुन, रविराज सगळे तिकडे येतात. अर्जुन हे सगळं ऐकतो आणि आत्तापर्यंत सायलीने आपल्याला काहीच सांगितलेलं नव्हतं, याचा त्याला जास्त धक्का बसतो. म्हणजे सायली इतक्या समजूतदार की सगळं होऊन सुद्धा त्यांनी आपल्याला काहीच सांगितलं नाही. सिरियसली सायली, तुम्ही मला काहीच बोलला नाहीत. रविराज म्हणतात तन्वी का केलंस तू हे सगळं? म्हणजे या सगळ्यामध्ये जर मला दुसरं कुणी सांगितलं असतं तर माझा विश्वासच बसला नसता, पण तुझ्याच तोंडून सत्य ऐकल्यामुळे माझा विश्वास बसलेला आहे, असं म्हणत चिडलेले रविराज आता मात्र प्रियाकडे येतात. प्रिया चांगलीच गडबडते. बाबा बाबा नाही, हिने माझ्याकडून खोटं वदवून घेतलं, हिने मला त्या पायऱ्यांजवळ आणलं, माझा हात पकडला, मला पाडण्याचा प्रयत्न केला आणि बोल हे सगळं बोल, हे सगळं बोल असं म्हणत माझ्याकडून सत्य वदवून घेतलं. यावरती रविराज म्हणतात, आता अजून खोटं किती बोलशील? तू सायलीला धक्का नाही दिलास? यावरती प्रिया सांगते, बाबा. यावरती रविराज म्हणतात, गप्प बस, तू सायलीला धक्का दिलास की नाही एवढीच गोष्ट सांग. प्रिया सांगते, चुकून माझा धक्का लागला. रविराज म्हणतात, म्हणजे तू तिकडे होतीस ना? प्रिया सांगते, हो, मी रूममध्ये चालले होते, ही मला अडवत होती. रविराज म्हणतात, त्याच्याशी मला देणं घेणं नाहीये, तू मला सांग सायलीला धक्का लागला? चुकून लागला. चुकून लागल्यावर ती सायली हात मागत होती. प्रिया सांगते, हो बाबा, पण मी हात देण्याच्या ह्याच्यात नव्हते. यावरती रविराज म्हणतात, स्वतःच्या तोंडून तू कबूल केलंयस की तू दुर्लक्ष करून पळून गेलीस. अगं तेच जर का सायली असती ना, स्वतःच्या जीवावरती खेळून तिने तूच काय इतर कुणीही असं तरी जीव वाचवला असता. अगं प्रतिमाला स्वतःच्या जीवावरती खेळत घरच्यांच्या विरोधात जात, स्वतःच्या नवऱ्याच्या मर्जीच्या विरोधात जात तिने अलिबागवरून आणलं आणि अशी सायली खोटं बोलणार नाही याच्यावरती माझा 100% विश्वास. आता मात्र इकडे आता रविराज पुढे अधिक चिडतात आणि तू हे सगळं प्रतिमाला सांगितलंस? अगं मी आणि पूर्णाजी जीवाचं रान करतोय, पूर्णाजीची तब्येत खराब आहे तरी सुद्धा आपल्या मनातली गोष्ट तिने आपल्याच मनात दडवून ठेवली आणि प्रतिमाला काही कळू दिलं नाही. आणि तू इतकी उतावळी झालीस की तू सगळं प्रतिमाला सांगायला निघालीस, माझ्या प्रतिमाच्या जीवाशी खेळलीस असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, मी फक्त काळजीपोटी सांगितलं होतं. रविराज म्हणतात, मग आम्हाला तिची काळजी नाहीये? आता प्रियाचं एक एक करत एक एक करत सगळा फापट पसारा समोर आलेला असतो. अर्जुन म्हणतो, सायली तुम्ही मला सांगितलंच नाहीत की तुम्हाला प्रियाने धक्का दिला. सायली म्हणते, सर मला उगाचच या सगळ्यामध्ये तुम्हाला खेचायचंच नव्हतं, म्हणजे पण प्रियाने प्रतिमा आत्यांना सांगितलं ना म्हणून मला राग आला, म्हणजे प्रियामुळे प्रतिमा आत्यांच्या जीवाला धोका झाला, हे मी कदापि सहन करू शकत नाही असं म्हणत मग मात्र आता सायलीने सगळाच उलगडा केलेला असतो. आणि सायली पुढे सांगते, मला तुम्हाला अजून एक सत्य सांगायचं आहे, या सगळ्यामध्ये प्रियाने जे कारस्थान केलंय त्याचा अजून एक मला उलगडा करायचा आहे. आता प्रियाला प्रश्न पडतो की तिसरं कारस्थान काय आहे आपल्याबद्दल? आता मात्र प्रिया चांगलीच गडबडते आणि त्याच वेळेला सायली आता सांगायला लागते, याच प्रियाने मी हॉस्पिटलमध्ये असताना माझ्या तोंडावरचा ऑक्सिजन मास्क काढण्याचा पण प्रयत्न केला होता. आता मात्र अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. यावरती आता रविराज म्हणतात, काय? यावरती सायली सांगते, हो, ज्या वेळेला मी शुद्धीत येणार आणि मी बेशुद्ध होते, या मधल्या वेळामध्ये मला साधारण असं जाणवत होतं आणि त्यानंतर मला न प्रिया प्रिया वापरते त्या परफ्यूमचा वास आला. आता मात्र रविराजांना धक्का बसतो. आपली मुलगी इतक्या नीच पातळीला जाऊ शकते आणि त्यातच आपल्या प्रतिमाच्या जीवाला हिच्यामुळे धोका. रविराज खूप चिडतात, खाडकन प्रियाच्या थोबाडीत देतात. बाबा बाबा करत आता प्रिया तिथे उभी असते, पण रविराज प्रियाचं एक ऐकत नाहीत. प्रियाच्या कारस्थानांचा बरोबर पर्दाफाश झालेला असतो. सायलीने कधी नाही ते रविराजांच्या समोर प्रियाची कारस्थानं आणलेली असतात. सगळे किल्लेदार, सुभेदार या सगळ्यांच्या समोर प्रियाची कारस्थानं आल्यामुळे आता मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट आलाय. या सगळ्यामध्ये रविराज काय ॲक्शन घेणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.